ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाडिकांच्या कोल्हापुरातील सत्तेला पहिला हादरा. पहा विस्तृत बातमी. नमस्कार, मी शर्वरी. बाबू फरास यांनी जिन्यातच नगरसेवक फोडले, नेमके प्रकरण काय? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोल्हापूर महापौर निवडणुकीत महाडिक गटाला पहिल्यांदा धक्का बसला. दिलीप मगदूम आणि बाबू फरास यांच्या बंडखोरीमुळे महादेवराव महाडिक यांच्या वर्चस्वाला मोठं आव्हान निर्माण झालं. कोल्हापूरचं राजकारण हा भल्या भल्यांना न समजणारा, न कळणारा विषय. इथल्या राजकीय घडामोडींमुळं हा जिल्हा राज्यात नेहमी चर्चेत असतो. इथे पक्षाचे नाही तर गटातटाचं राजकारण होतं. महाडिक गट, पाटील गट, मुश्रीफ गट, नरके गट असे अनेक गट शहर आणि जिल्ह्यात आहेत. हे गट कधी एकमेकांचे मित्र असतात तर कधी एकमेकांचे शत्रू. पण सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील महापौर निवडणुकीत एकाच गटातील दोन नेत्यांनी परस्पर विरोधी भूमिका घेतली. जिन्यातच सत्ताधारी गटाचे नगरसेवक फोडले आणि बंडखोरी केलेल्या नेत्याच्या गटाचा महापौर देखील निवडला. इथंच महाडिक यांच्या वर्चस्वाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साली पहिला हादरा बसला. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कोल्हापूर महानगरपालिकेची महापौर पदाची निवडणूक. त्यावेळी महापौर कोल्हापूर महानगरपालिकेवर महादेवराव महाडिक यांची एक हाती सत्ता होती. महाडिक यांचे राजकारण म्हणजे दोन्ही उमेदवारांवर दावा सांगून निवडून येणारा उमेदवार तो महाडिक गटाचा, असं त्यावेळचं समीकरणच होतं जणू. मग त्यासाठी कोणत्याही तडजोड महाडिक गटाकडून करण्यात यायच्या. पण त्या दिवशीच्या घटनेत माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या सत्तेला पहिला सुरुंग लावला, तोही महाडिक गटाच्या पदाधिकाऱ्यांनी. त्यावेळी महापालिकेच्या राजकारणात बाबू फरास आणि दिलीप मगदूम हे दोघे महाडिक गटाचे प्रमुख पदाधिकारी होते. कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी कांचनताई कवाळे आणि माया भंडारे या दोन उमेदवारांची नावं चर्चेत होती. दिलीप मगदूम यांनी महाडिक गटातून महापौर पदासाठी माया भंडारी यांचं नाव दिलं, पण बाबू फरास यांनी यावेळी बंडखोरी करत कांचनताई कवाळे यांची उमेदवारी निश्चित केली. बंडखोरी झाल्यानंतर महाडिक गटातील नगरसेवक बाबू फरास यांच्या संपर्कात जाणार नाहीत याची पुरेपूर काळजी दिलीप मगदूम यांनी घेतली. महापौर निवड दुसऱ्या दिवशी होणार होती, पण आदल्या दिवशी बाबू फरास यांनी राजकीय समीकरणं पालटली. काहींना स्वतंत्र भेटले तर काहींना त्रयस्थ यंत्रणेमार्फत निरोप पाठवला. मात्र अनेकांचा संपर्क झाला नाही. तरी देखील बाबू फरास यांनी आदल्या दिवशी महापालिका कव्हरेज करणाऱ्या पत्रकारांना आत्मविश्वासानं उद्या बिन आवाजाचा बॉम्ब फुटणार असं जाहीरपणे सांगितलं. दुसरीकडे दिलीप मगदूम यांनी अत्यंत टाईट फिल्डिंग लावली. काही जणांना कराडच्या संगम हॉटेलवर, काही जणांना कोल्हापुरातील एका हॉटेलमध्ये.
दुसऱ्या दिवशी सर्व नगरसेवकांना महापौर पदाच्या निवडणुकीत नेण्यासाठी तयारी सुरू झाली. दिलीप मगदूम सर्वच आपल्या सोबत असल्याने कोणीही दगाबाजी करणार नाही या आविर्भावात होते. काही वेळातच महाडिक गटाच्या सर्व नगरसेवकांना महापालिकेत आणण्यात आलं. महापालिकेच्या वर्तुळात सर्व प्रमुख नेते खाली उभे होते. बाबू फरास आणि त्यांचे काही प्रमुख नगरसेवक जिन्यात उभे होते. त्याचवेळी नगरसेवकांना हेरून बाबू फरास यांनी आपल्याला मदत करण्याचं आवाहन केलं. अनेक तडजोडींनी या जिन्याच्या मधल्या टप्प्यात तडजोडी झाल्या. हळूहळू सर्व नगरसेवक महापौर निवडीसाठी सभागृहात गेले. कांचनताई कवाळे आणि माया भंडारी यांनी महापौर पदाचे उमेदवार ठरवून मतदान झाले. निकालात बाबू फरास यांचा उमेदवार कांचनताई कवाळे यांचे महापौरपदी विजयी झाल्या होत्या. महाडिक गटाच्याच उमेदवार असलेल्या माया भंडारी यांचा या निवडणुकीत पराभव झाला. त्यांच्या पुढच्या वर्षी स्वतः बाबू फरास महापौर पदाचे उमेदवार झाले. त्यांनी महाडिक गटाच्या नंदकुमार सूर्यवंशी यांचा पराभव केला. तो कसा ते पुढच्या स्टोरीमध्ये आपण सांगणार आहोत. निवडणुकीनंतर महाडिक गटाच्या महापालिकेतील एकहाती वर्चस्वाला पहिल्यांदा हादरा बसला. तो शेवटी बसलाच. कोल्हापूर महानगरपालिकेच्या इतिहासात ही घटना आजही चर्चेत आहेत. म्हणूनच तुमच्याशी शेअर केली आम्ही ही बात. अशा वेगळ्या वेगळ्या स्टोरी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, सदैव सत्याच्यासाठी तुमच्यासाठी.